पुरंदर तालुक्यामध्ये भाजपाचा भव्य असा मेळावा झाला या मेळाव्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये काँग्रेसचे माजी आमदार सन्माननीय संजयजी जगताप तसेच त्यांच्या सहकार्यांनी जो प्रवेश केला सन्माननीय प्रदेश अध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये आज जो भव्य दिव्या प्रवेशाचा कार्यक्रम झाला अं त्यासाठी आपल्या प्रदेशचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्रदा चव्हाण साहेब त्याचबरोबर आमचे राजेश दादा पांडे प्रदेशचे महामंत्री बाबा राजे असतील त्याचबरोबर नुकताच ज्यांचा प्रवेश झाला असे माझे आमदार संजयजी जगताप माजी, माजी जिल्हाध्यक्ष सन्मान्य वासुदेव नाना काळे प्रदेशाचे उपाध्यक्ष विक्रमदा पावसकर यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला मी सन्मान्य प्रदेशाध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी प्रेसला संबोधित करा <coughs> नमस्कार आज पुरंदर या तालुक्यामध्ये खर तर वर्षानुवर्ष विधानसभेमध्ये एक सहकारी म्हणून काम करणारे आमचे मित्र माजी आमदार संजयजी जगताप यांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी पश्चिम महाराष्ट्रातील आमचे नेते आदरणीय चंद्रकांत दादा शेखर वडणे राजेश पांडेजी बाबा जी, वासुदेव माना सर्व मंडळी आणि असंख्य असे त्यांच्या बरोबर विविध संस्थांमध्ये काम करणारे नगर परिषद असेल सासवड नगर परिषद असेल वेगवेगळ्या ग्रामपंचायती असतील या ग्रामपंचायती मधले सरपंच उपसरपंच ग्रामपंचायतीचे सदस्य अशा जवळजवळ तीन हजार प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केलाय खर तर आपल्याला सर्वांना माहित आहे सबका साथ सबका विकास या मंत्राप्रमाणे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी महाराष्ट्रामध्ये एक विकासाच राजकारण नेहमी करण्याचा प्रयत्न करतात या भागामध्ये असणारे विषय ज्यांचा एक प्रामाणिकपणे लोकप्रतिनिधी म्हणून गेली करणारे जगताप नदी जोड प्रकल्प असेल त्याच्या माध्यमातून गुंडवली इथला असणारा प्रकल्प असेल मन या संदर्भातले असणारे प्रश्न असतील शेतकऱ्यांना पूरक व्यवसाय असला पाहिजे जोड डबलिंग उत्पन्न ज्याला म्हणतो आपण असं काही ते निर्माण झालं पाहिजे कृतीच असणार या ठिकाणचं असणार क्षेत्र लक्षात घेता रेशीम या उद्योगाला सुद्धा या ठिकाणी झाली पाहिजे असं विजन ठेवून काम करणारे संजयजी त्याचबरोबर युग पुरुषांची असणारी जी नगरी या नगरीमध्ये अहिल्याबाई छत्रपती संभाजी महाराजांची असणारी जन्मभूमी या आणि हिरेजी नाईक यांची ही भूमी त्यामुळे या सगळ्यांनी या भूमीला आणि या भूमीमध्ये त्यांच्या असणाऱ्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीला एक वेगळं असं महत्व आहे सगळ्या भागांमध्ये सातत्याने एक वेगळा विचार घेऊन संजय जगतापजी आणि त्यांच्या बरोबरचे असणारे सहकारी सहकार क्षेत्रांमध्ये सुद्धा वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून सातत्याने इथल्या असणाऱ्या नागरिकांना न्याय देण्याचं कर काम का करतात केंद्रात नरेंद्र नेतृत्व नेतृत्वामधलं आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं असणार सरकार इथल्या असणाऱ्या जनतेच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्यासाठी त्यांनी निर्णय घेतला तर आम्ही सर्वजण त्यांचे खूप खूप आभारी आहोत आणि सर्वजण इथल्या असणाऱ्या जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत पुन्हा एकदा जी आणि त्यांच्या बरोबर आलेल्या सर्व प्रमुख पदाधिकारी माझी नगरसेवक माझी सरपंच विविध सोसायटी मध्ये काम करणारे प्रमुख पदाधिकारी या सर्वांचे भारतीय जनता पार्टी या राष्ट्रीय प्रवाहामध्ये खूप खूप स्वागत मिशन बारामती दोन हजार एकोणतीस हे दोन पक्ष प्रवेश होते का संग्राम टोपेंचा प्रवेश झाला संजय जगतापांचा प्रवेश झाला प्रवीण मानेंचा प्रवेश झाला गोष्ट लक्षात घेतली पाहिजे ही सर्व तरुण आणि द्रष्टा ठेवणारी असे सर्व ही नेतृत्व आहेत संग्राम थोपटेजी असतील मानेजी असतील किंवा संजय जी असतील ही सर्व मंडळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी जातात वेगवेगळ्या पद्धतीने फक्त स्टार्टअप्सच्या माध्यमातून असेल किंवा या ग्रामीण भागामध्ये असणाऱ्या शेतीला एक वेगळ्या पद्धतीने टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून सुद्धा कसा फायदा होईल या दृष्टिकोनातून पुढे आणण्याचा प्रयत्न करतात त्यामुळे सबका साथ सबका विकास या धोरणाप्रमाणे केंद्रातले सरकार काम करत आहे राज्यातलं सुद्धा देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं माहितीच सरकार काम करत त्यामुळे ही सर्व मंडळी जी आहे गेली वर्षानुवर्ष त्यांच्यावरती तिथल्या असणाऱ्या नागरिकांचा प्रचंड विश्वास आहे पिड्यान पिढ्या त्यांच्यावरती विश्वास असणारी अनेक या भागामधील नागरिक आहेत आणि त्यांचे असणारे प्रश्न जे आहेत जनहिताचे असणारे प्रश्न आहेत ज्यावेळेला सरकार आणि सरकारच्या बरोबर ज्यावेळेला आपण जोडले जातो त्यावेळेला जा खऱ्या जा अर्थाने त्या प्रश्नांना न्याय मिळतो आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जी असतील आदरणीय देवेंद्रजी असतील ही मंडई जी आहेत ती मंडळी या सगळ्या लोकांना गेली वर्षानुवर्ष ओळखतात त्यांचं नेतृत्व आणि त्या नेतृत्वामध्ये जे गुण आहेत कुठेही विरोधकाला विरोध असणाऱ्या प्रत्येक ज्या समस्या आहेत त्या नागरिकांच्या समस्या आहेत त्या पूर्ण करणं ही आपली सरस्वी जबाबदारी आहे हे धोरण धरून चालणारे ही सगळे मंडळी आहेत त्यामुळे या सगळ्यांचा एक विश्वास देवेंद्रजींवरती आहे वर्षानुवर्ष ही सगळी मंडळी विधानसभेमध्ये सुद्धा देवेंद्रजींना भेटत असतात देवेंद्रजीची चर्चा करतात एक मैत्रीपूर्ण असं नात पक्षात तर आहेच पण विरोधकांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे सर्वांचं आकर्षण जे आहे नेतृत्वाकडे आहे आणि म्हणून त्या नेतृत्वाला अजून बळ द्यावं आणि आपल्या भागातील काम ती पूर्ण व्हावी या शुद्ध भावनेतून मग संगी असतील संग्राम तोपेजी असतील किंवा मानेजी असतील ही सर्व मंडळी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आलेली आहे ते माझी लोकप्रतिनिधी राहिलेले आहे संग्राम तर संग्राम सोपे असतील किंवा जगताप साहेब असतील दोन हजार एकोणतीसच्या विधानसभेला यांना संधी मिळणार मी तुम्हाला तेच सांगितलं एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सर्व मंडळी कोणत्याही अपेक्षेने भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आलेली नाही सर्व मंडळी त्या त्या भागामधील असणाऱ्या विकास काम त्या त्या भागामधील असणारे काही धोरणात्मक निर्णय की जे केंद्रातलं सरकार असेल किंवा राज्यातलं सरकार एकत्रपणे करू शकतो जसं गोंदवली मधला असणारा नदी जोड प्रकल्प छोटा प्रकल्प नाही त्यामुळे या प्रकल्पाला न्याय दिला गेला पाहिजे शुद्ध भावना घेऊन येणं असेच विविध भागातील असणारी सगळी मंडळी आहेत जसे अनेक जणांनी या अगोदर मानेजींनी या त्यांची भूमिका मांडली रोजगाराच्या अनेक संधी या येणाऱ्या काळामध्ये उपलब्ध या भागामध्ये झाल्या पाहिजे अशी त्यांची भूमिका त्यामुळे या सगळ्या भूमिकेबरोबर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जी आहेत देवेंद्रजी आहेत त्यामुळे त्यात एकमेव या सगळ्या विषयामुळे पक्षामध्ये प्रवेश केला विकास होणं गरजेचं आहे परंतु बारमती आणि इंदापूरचा विकास होतोय त्यामुळे पुरंदर भाग पडत आहे दोन मागं पडतय दोन भाग पडतय मग हा विकास होण्यासाठी भाजप पाठबळ देणार तयारी आताच आम्ही जाहीर सभेमध्ये जे सांगितलं जे विषय या भागामध्ये प्रलंबित आहेत त्या विषयाला खऱ्या अर्थाने न्याय देणं ही आमची सर्वांची जबाबदारी आहे आणि मी तुम्हाला खात्रीने सांगतो विश्वासा या विश्वासाने या सगळ्या विषयामध्ये इथले असणारे तीन हजार पेक्षा जास्त प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी यांनी सर्वांनी प्रवेश केला देवेंद्रजी असतील आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी असतील त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही ही सर्व कामं यशस्वीरित्या कशी पूर्ण होती त्यामध्ये काही अडचणी असतील तर त्या अडचणी शासन म्हणून कशा दूर करता येते यासाठी आम्ही बारामती लोकसभा मतदारसंघातून जास्त प्रवेश होताना दिसत आहेत हर्षव पाटील यांचा देखील प्रवेश होती एकंदी दोन हजार एकोणतीस ची ही लोकसभेची तयारी म्हणायचं काल मालवण मधले नगरसेवकांचा हो प्रवेश झाला मधल्या नगरसेवकांचा हो प्रवेश झाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सातत्याने इन्कमिंग मोठ्या प्रमाणामध्ये आहे याच कारणच एक आहे महायुतीच सरकार हे महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आलंय जवळ जवळ अडीचशे पेक्षा जास्त आमदार हे महायुतीमध्ये आहेत आणि त्यामुळे सर्वात जास्त महायुतीच्या दिशेने जाण्याची संख्या ही फार आहे महायुतीमध्ये असणाऱ्या सर्व घटक पक्षांकडे मग तो भारतीय जनता पार्टी असेल शिवसेना शिंदे गट असेल किंवा अजितदादांचा गट असेल सर्व ठिकाणी सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विविध पक्षामधील अनेक जण येत आहे त्याचं कारणच एक आहे का विकास की विकासाचा धागा धरून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आदरणीय देवेंद्रजी यांच्या मायुतीचं सरकार चाललंय त्यामुळे एक विश्वास हा प्रत्येकाला वाटतोय आणि त्या विश्वासामुळेच ही सर्व लढत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत संदर्भातला निर्णय हा आदरणीय देवेंद्रजी असतील आदरणीय शिंदे साहेब असतील आदरणीय अजितदादा असतील या तिघांनी घेतलाय मला खात्री आहे तिन्ही नेते त्यांच्यामध्ये अतिशय चांगलं बॉन्डिंग आहे हे तीनही नेते एकत्रपणे या संदर्भातले जे काही महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताचे जे निर्णय असू शकतात ते निर्णय तीनही नेते मिळून घेतील